नमस्कार मी गौरी विशाल मोरे गुरु मदे अपले स्वागत करते मंडळी देशाच्या संरक्षण सेवेत थेट जाण्याचा मार्ग म्हणजे सैन्यात सामील होणं लष्कराच्या अनेक शाखा आहेत जसं की आर्मी एअरफोर्स नेव्ही आणि ही प्रत्येक शाखा एक अद्वितीय कौशल्य आणि संधी प्रदान करते देशाची संरक्षक भिंत मजबूत ठेवण्याचं काम आपले सैनिक करत असतात परंतु आपल्या घरापासनं कुटुंबापासनं दूर राहून आपला लावण्याची ही प्रेरणा सैनिकांमध्ये नेमकी कुठून येते विद्यार्थी अवस्थेपासूनच सैनिक नेमका कसा घडवला जातो हेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलोय छत्रपती संभाजीनगर येथील डिफेन्स करियर अकॅडमी मध्ये करिअर करायचं म्हटलं की विद्यार्थ्यांच्या मनात मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होतो परंतु डीसीए मध्ये पूर्वतयारी करणं म्हणजे विद्यार्थ्याचं भविष्य योग्य दिशेने जात असल्याची खात्री देणारी पहिली पायरी होय म्हणूनच कोणकोणत्या कौन करिअरची तयारी करून घेतली जाते जाणून घेऊयात नक्कीच आज विद्यार्थ्यांसमोर करिअरच्या अनेक वाटा आहेत या आधुनिक युगामध्ये करिअरच्या अनेक वाट्यामुळे तो संभ्रम अवस्थेत नक्कीच राहतो पण जे विद्यार्थी जिद्दी आहेत आणि सैन्यात करिअर करण्यासाठी त्यांनी दृढ निश्चय केलेला आहे म्हणजे फिजिकली फिट आणि मेंटली टफ आहे अशा विद्यार्थ्यांसाठी टी सी एमध्ये दहावीनंतर अकरावी बारावीच्या अभ्यासक्रमासह त्यांच्या कॉलेज एज्युकेशनसह आपण सर्वात महत्त्वाची म्हणजे एन डी ए अँड एन ए जी यू पी एस सी रिटर्न एक्झाम कंडक्ट करतं दुसरा टप्पा त्याचा एस एस बी इंटरव्ह्यू असतो त्यानंतर त्यांचं मेडिकल होतं आणि फायनल मिरिट लिस्ट लागते या चारही टप्प्याची पूर्ण तयारी डी सी एमध्ये करून घेतली जाते त्यानंतर दुसरी करिअरची संधी म्हणजे ज्यांचा पी सी एम ग्रुप आहे आणि ज्यांना सैन्यात अधिकारी पण व्हायचं आहे आणि इंजिनियर पण व्हायचं आहे अशा प्रकारचं ड्वेल बेनिफिट असलेलं करिअर म्हणजे ते म्हणजे टेन प्लस टू टेक्निकल एंट्री इंडियन आर्मी आणि दुसरं म्हणजे टेन प्लस टू टेक्निकल एंट्री इंडियन नेव्ही आणि या दोन्हीसाठी सर्वात महत्वाचा टप्पा असतो तो, तो म्हणजे बोर्ड परीक्षेमध्ये अबाव सेव्हन्टी फायव्ह पर्सेंट मार्क्स असणं गरजेचं आहे दुसरा टप्पा म्हणजे जेईम मेन परीक्षेमध्ये त्यांना यशस्वी होणं क्वालिफाय होणं गरजेचं आहे त्यासाठीच डी सी एमध्ये अकरावी बारावीच्या बोर्ड प्रिपरेशनचं आपण जेईम एनचं पण प्रिपरेशन या ठिकाणी करून घेतो आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणजे एस एस बी इंटरव्ह्यू आणि मिरिट लिस्ट अशा प्रकारे पुढची करिअरची संधी म्हणजे इंडियन आर्म फोर्समध्ये ज्यांचं पी सी बी ग्रुप अकरावी बारावीमध्ये करिअर करू इच्छितात आणि ज्यांना डॉक्टर होण्याची इच्छा आहे आणि ते सुद्धा सैन्यामध्ये तर त्यांच्यासाठी एफ एम सी म्हणजेच आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुना या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना करिअर करण्याची एक सुवर्ण संधी असते ज्या ठिकाणी त्यांचं एम बी बी एस हे त्यांना पूर्ण करता येतं त्यांना सैन्यात डॉक्टरही होता येतं त्यासाठी मात्र सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे नीट परीक्षा आणि या नीट परीक्षेची तयारीसुद्धा डी सी एमध्ये दोन वर्षामध्ये करून घेतली जाते त्यांच्या कॉलेज एज्युकेशनसह त्यानंतर मुलींसाठी खास एक संधी उपलब्ध आहे इंडियन आर्म फोर्समध्ये ती म्हणजे ए एफ एम सी मिलिट्री नर्सिंग सर्व्हिस आणि यासाठी सुद्धा ज्याप्रमाणे नीटची ऑलरेडी तयारी केलेली असते परंतु त्यांना आणखीन एक करिअर म्हणजे मिलिट्री नर्सिंग सर्व्हिसेस त्यासाठी एक नॉर्मल त्यांचा पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जातो मेडिकल टेस्ट घेतली जाते आणि अशा प्रकारे मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसमध्ये कमिशन ऑफिसर म्हणून त्यांना करिअर करता येतं याशिवाय डी सी एमध्ये स्कूल एज्युकेशन म्हणजे पाचवी ते दहावी शिक्षणासह अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते जसे की सैनिकी स्कूल आर आय एम सी एन टी एस सी एम टी एस सी के व्ही वाय पी यासारख्या स्कूलिंग स एक्झामसोबतच विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व विकास त्यांच्याकडे बेसिक मिलिटरी ट्रेनिंग या सगळ्या गोष्टींची तयारी करून घेतल्यामुळे त्यांचा डिफेन्समध्ये करिअर करायचा असेल तर त्यांचं फाउंडेशन बनतं आणि याचा योग्य फायदा शालेय शिक्षणापासून विद्यार्थ्यांना घेता येतो अशा प्रकारे डी सी एमध्ये शालेय शिक्षणासह पाचवी ते दहावी तसेच अकरावी बारावीसह एन डी ए टेक्निकल एंट्री एफ एम सी मे नीट म्हणजेच सैन्यात अधिकारी पायलट डॉक्टर इंजिनियर अनेक करिअर करण्याच्या संधी उपलब्ध आहेत आदर्श विद्यार्थी किंवा सैनिक घडवण्याच्या त्याच्या प्रशिक्षणाच्या काळात त्याला अनेक सोयी सुविधांची गरज भासते कारण विद्यार्थी ज्या ठिकाणी वाढतो स्पर्धा परीक्षांची तयारी करतो त्याच ठिकाणी त्याच्या मनात खोलवर रुजलेली देशसेवेची इच्छा प्रगल्भ होत असते म्हणूनच डीसीए मध्ये नेमक्या कोणकोणत्या सुविधा आहेत ज्यामुळे आदर्श विद्यार्थी किंवा सैनिक घडवण्यास मदत होते जाणून घेव्यात डीसीएचे सीईओ हो, उद्धव टकले सर यांच्याकडून नक्कीच डी सी ए हे शहरापासून वीस किलोमीटर दूर आहे आम्हाला शहराचं कुठलंही डिस्टर्बन्स नाही आहे या कॅम्पसमध्ये मुलांचा स्टे हा आनंदी राहो यासाठी आम्ही इथे त्यांच्यासाठी सर्व सुविधा एकाच कॅम्पसमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत सुंदर असं हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये ज्या काही सोयीसुविधा लागतात बेसिक सुविधा त्या सर्व सुविधा तिथे उपलब्ध आहेत त्यांचे स्टडी रूम असो त्यांचं लिव्हिंग असो चांगल्या वॉशरूम्स असो ह्या सर्व सोयी आहेत त्या व्यतिरिक्त मेडिकल इन्स्पेक्शन रूम ज्याला आपण इन्फर्मरी रूम म्हणतो मेडिकल इमर्जन्सीमध्ये तीही मुलांसाठी उपलब्ध आहे त्या व्यतिरिक्त मेस ही आमच्याकडे खूप सुंदर मेस आहे आम्ही मेसमध्ये मुलांना सर्व वेगवेगळ्या प्रकारची जेवणं देतो आम्ही यातमध्ये इनफॅक्ट स्टडी केलेलं आहे की महाराष्ट्र रिजनमध्ये मुलांना कुठलं जेवण आपण दिलेलं पाहिजे तेही आम्ही त्यातमध्ये ते लक्षात घेतलेलं आहे हॉस्टेल आणि मेस हे झाल्यानंतर सगळ्यात प्रमुख मुद्दा येतो तो शिक्षणाचा आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी फॅकल्टी त्यांना स्कूल आवर्समध्येही उपलब्ध राहते आफ्टर स्कूल आवर्समध्ये सेल्फ स्टडीला डाऊट काउंटर्सला त्या सर्व गो गोष्टींसाठी अगदी रात्री दहापर्यंत त्यांच्यासोबत फॅकल्टी मेंबर्स हे उपलब्ध राहतात प्रत्येक क्लासरूममध्ये डिजिटल पॅनल आहे जेव्हा आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपण ते त्याचं सहकार्य घेऊ शकतो आमच्या कॅम्पसचं आणखी एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हणजे इथे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि मोबाईल फोन हे पूर्णपणे बॅन आहेत त्यामुळे डिजिटल पॅनल तिथे प्रमुख रोल यांचा असतो या व्यतिरिक्त सर्व प्रकारचे लॅब्स जसे की बायो लॅब केमिस्ट्री लॅब फिजिक्स लॅब कम्प्युटर लॅब हे सर्व लॅब्स इथे उपलब्ध आहेत या व्यतिरिक्त लायब्ररी स्टडी रूम्स हे सर्व काही आहे पुढे बघ आपण प्रशिक्षणाकडे जर वळलो तर प्रशिक्षणामध्ये मिलिटरी ट्रेनिंग देण्यासाठी निवृत्त सैन्यकर्मी आमच्याकडे आहेत ते त्यांना मिलिटरी ट्रेनिंग देतात त्या व्यतिरिक्त एस एस बी ट्रेनिंगची आपण इथे विशेष सोय केलेली आहे आपल्याकडे सैन्य दलातनं निवृत्त अधिकारी इमिनेंट पर्सनॅलिटीज व्हिजिट करतात आणि मुलांना एस एस बीची ट्रेनिंग देतात त्या व्यतिरिक्त जर आपण पुढे प्रमुख एक विभाग घेतला तर तो, तो आहे खेळ विभाग स्पोर्ट्समध्ये आमच्याकडे पंचवीसपेक्षा अधिक खेळाची आम्ही मुलांची तयारी करून घेतो आमचे करंट अकॅडमिक इयरमध्ये बावीस विद्यार्थी हे नॅशनलला गेलेत आणि दोनशे छप्पन्न अधिक विद्यार्थी आमचे स्टेट लेवलला गेलेले आहेत वेगवेगळ्या कारणाने कधीकधी मुलांना होम सिकनेस महसूस होते अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे मुलांना काउन्सिलिंगसाठी व्यवस्था आहे आम्ही मुलांची काउन्सिलिंग करतो पालक कॅडेट्स आणि फॅकल्टी यांच्यातमध्ये समन्वय घडवण्यासाठी आमच्याकडे जनसंपर्क विभाग हाही आहे मुलांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होण्यासाठी इथे स्टोअर आहे स्टोअरमधनं त्यांना सर्व साहित्य जे त्यांना आवश्यक असतं ते सर्व काही साहित्य स्टोअर्समधनं मिळतं या व्यतिरिक्त पालकांच्या सोयीसाठी वर्षातनं किमान तीन वेळा आम्ही व्हर्च्युअल पॅरेंट्स मिटिंग घेतो ज्यातमध्ये संपूर्ण मॅनेजमेंट आणि पालक हे असतात ॲडव्हेंचरस ट्रेनिंग ॲक्टिव्हिटीज आपण मुलांच्या करवतो ज्यातमध्ये पॅरासेलिंग रॅपलिंग रायफल शूटिंग रूट मार्च या सर्व ट्रेनिंग करवतो या व्यतिरिक्त मुलांना आपण नॅशनल डिफेन्स अकॅडमी आय एन एस शिवाजी समुद्रा इन्स्टिट्यूट ऑफ मरीटाईम स्टडीज अशा इन्स्टिट्यूशनची व्हिजिट्स करवतो जेणेकरून मुलांना त्यांचा गोल अधिक स्पष्ट दिसू लागतो डिफेन्स करिअर अकॅडमीबद्दल आपण आणखी माहिती जाणून घेणारच आहोत तुर्तास वेळ झालीये छोट्याशा विश्रांतीची कुठेही जाऊ नका लगेचच परत येते मंडळी डिफेन्स हे एक असं क्षेत्र आहे जे तरुणाईला भारावून टाकतं यात करिअर करण्यासाठीची मुलींची संख्या ही लक्षणीय आहे म्हणूनच या क्षेत्रासाठी मुलींना सक्षम करण्यात डीसीए नेमकी कशी कार्यरत आहे जाणून घेऊयात डीसीएच्या डायरेक्टर उर्मिला रहाणे मॅडम यांच्याकडून डीसीए ट्रेन टू कॅडेट टू सर्व द नेशन या पॅशनसाठी काम करते माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तब्बल पंच्याहत्तर वर्षांनी मुलींसाठी एन डी एसारख्या संस्थेमध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध झाली आणि डी सी एने गर्ल्स विंग सुरू करण्यास पुढाकार घेतला मागील दोन वर्षापासून गर्ल्स विंग सुरू आहे आणि महाराष्ट्रातील युवतींना डिफेन्समध्ये करिअर करण्यासाठी संधी उपलब्ध झाली संस्थेमध्ये मुलींसाठी संपूर्ण महिला स्टाफ आहे त्यामध्ये टीचर्सही संपूर्ण महिला आहेत रेक्टर्सही आहेत आणि चोवीस तास मुलींसोबत असल्यामुळे मुलींना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या लगेच सॉल्व्ह होतात मुलींसाठी स सा, क्लासरूम मेस हॉस्टेल लायब्ररी आणि स्पेशली सांगायचं झालं तर मेडिकल फॅसिलिटी आहे ती मुलींसाठी चोवीस ता, तास अवेलेबल असते ज्या नर्सिंग असिस्टंट मॅडम असतात त्याही मुलींसोबतच हॉस्टेलमध्ये असतात त्यामुळे मुलींना ज्या काही अडचणी येतात त्या लगेच सॉल्व्ह होतात मुलींचं शेड्यूल जे आहे ते सकाळी पाच ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत प्लॅन केलेले असते त्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी प्लॅन केलेल्या असतात त्यामध्ये मुलींचे फिजिकल एज्युकेशनल आणि सायकोलॉजिकल डेव्हलपमेंट व्हावी यासाठी आम्ही वेगवेगळ्या वेग ॲक्टिव्हिटी थ्रू जातो मुलींना सैन्यामध्ये अधिकारी डॉक्टर इंजिनियर पायलट होण्यासाठी ज्या काही स्पर्धा परीक्षांची आवश्यकता असते त्याची तयारी करून घेतली जाते ज्यामध्ये एन डी ए नीट जे डबल ई एस एस बी ट्रेनिंग या स्पर्धा परीक्षांचीही तयारी करून घेतली जाते सोबतसोबत पाचवी ते दहावीच्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठीही शालेय शिक्षणासोबत स्पर्धा परीक्षा ज्या आहेत स्कूल लेवलच्या त्यांचीही तयारी होते त्यामध्ये सैनिकी स्कूल एस पी आय होमीबाबा आर आय एम सी एन टी एस सी एम टी एस सी ह्या स्पर्धा परीक्षांचीही तयारी केली जाते मुलींचा आत्मविश्वास वाढावा व वा त्यांना येणाऱ्या प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये सामोरे जाता यावे यासाठी मुलींसाठी ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीही प्लॅन केल्या जातात ज्यामध्ये मुलींसाठी पॅरासेलिंग रायफल शूटिंग रॅपलिंग यासारख्या ॲक्टिव्हिटी आपण घेतो त्यासोबतसोबत -सोबत मुली या घरापासून दूर आहेत आणि मुलींना संस्कार देणं आम्ही एक महत्त्वाची ब जबाबदारी समजतो आणि त्यामुळे वर्षभरामध्ये ज्या काही होणारे सण उत्सव आहेत ते आम्ही पारंपारिक पद्धतीने साजरे करतो आणि त्यातून मुलींना कसं आम्हाला घडवता येईल याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो तसेच मुलींना डिफेन्समध्ये ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या अगदी सहज त्यांना मिळाव्या यासाठी डी सी ए जी आहे ती सदैव तत्पर राहते आणि सदैव कार्यरत आहे डी सी ए म्हणजे शिक्षणाच्या आणि करिअरच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधींची खाणच आहे सध्याच्या स्पर्धेच्या युगात करिअर करायचं म्हटलं की अनेक स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं लागतं डीसीए मध्ये ऍडमिशन घेण्यासाठी पूर्व परीक्षा होतात का आणि त्यांचं स्वरूप नेमकं कसं असतं जाणून घेऊयात होय डीसीए मध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर डीसीएसी एंट्रन्स एक्झाम क्वालिफाय होणं गरजेचं असतं या डीसी एंट्रन्स एक्झाम मध्ये प्रत्येक उमेदवाराला लेखी परीक्षा जी शंभर गुणाची असते एमसीक्यू टाईप क्वेश्चन असतात इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखत जी पन्नास गुणाची असते आणि शारीरिक चाचणी त्यांनी क्वालिफाय होणं गरजेचं आहे सर्वात महत्वाचं म्हणजे सैन्यात करिअर करायचं असेल तर प्रत्येक उमेदवार हा सुदृढ असला पाहिजे सशक्त असला पाहिजे आणि कोणताही दिव्यांग नसावा हे सर्वात महत्वाचा भाग असतो फक्त करियर करण्याच्या दृष्टीने डीसीए मध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना यथोचित ये मार्गदर्शन करून मातृभूमी ही सर्वश्रेष्ठ आहे आणि देशसेवा हा मोक्षाचाच मार्ग आहे याची जाणीव करून देत विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती देशप्रेम जागृत करण्यासाठी डीसीए कोणते विशेष प्रयत्न करते कोणत्या वेग वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करते जाणून घेऊयात विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती देशप्रेम जागृत करण्यासंदर्भात डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोटिवेशनल टॉक डिफेन्सचे ऑफिसर डी सी एमध्ये येऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधतात त्यांना एक मोटिवेशनल टॉक देतात त्यांचे जिवंत अनुभव विद्यार्थ्यांसोबत कॅडेटसोबत शेअर करतात त्यामुळे त्यांना सैन्यातील जे जीवनशैली आहे लाईफस्टाईल आहे याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती मिळते कशाप्रकारे डिफेन्समध्ये वर्क करत असताना चॅलेंजेस असतात ते कशाप्रकारे टॅकल करायचे हे सगळी अनुभूती विद्यार्थ्यांना समोरासमोर मिळते आणि खरंच अशा प्रकारे विद्यार्थ्यांना सैन्यात करिअर करण्यास एक उत्सुकता निर्माण होते याशिवाय पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी ह्या राष्ट्रीय सणावाला आपल्या संस्थेमध्ये प्रमुख अतिथी म्हणून सैन्यातील अधिकारीच असतात याशिवाय विद्यार्थ्यांना आपले जे एक्स कॅडेट्स असतात अलगुन आहे ते जे सध्या एन डी एमध्ये आहे तर आपली डी सी ए ही दरवर्षी नॅशनल डिफेन्स अकॅडमी एफ एम सी इंडियन लेवल अकॅडमी अशा संस्थेमध्ये व्हिजिटला घेऊन गेलं जातं आणि त्यामुळे त्यांच्यास जो आपले एक्स कॅडेट आहेत ते संवाद करतात आणि या संवादातून त्यांना एन डी ए असेल किंवा एफ एम सी असेल तिथल्या इन्स्टिट्यूटबद्दल माहिती मिळते आणि तिथलं एक अट्रॅक्शन त्यांना या संवादातून मिळतं डी सी एमध्ये अनेक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी होतात त्यांना बेसिक मिल्ट्री ट्रेनिंग दिली जाते जसं रायफल शूटिंग असेल परेड असेल त्यांच्या मॉर्निंग पीटीज असतील आणि डी सी एमध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पंचवीसपेक्षा जास्त एक सर्व्हिसमेन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं वॉर्डन या ठिकाणी लॅब्रिएन किंवा सी ओ हे सर्व डिफेन्सचे एक्स अधिकारी आहेत त्यामुळे विद्यार्थ्यांना डेली अशा वेगवेगळ्या मोटिवेशनल गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासाठी मिळतात आणि नक्कीच याचा फायदा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये डिफेन्स सारख्या एक चांगलं करिअर करण्यासाठी त्याचा फायदा होतो मंडळी व्यक्तिगत चारित्र्यातूनच राष्ट्रीय चारित्र्य निर्माण होत असतं म्हणूनच व्यक्ती चांगली घडणं गरजेचं असतं डिफेन्स मध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पंखांना बळ देणाऱ्या तसेच आजपर्यंत असंख्य सर्व गुण विद्यार्थी घडवणाऱ्या डीसीए चे फ्युचर प्लॅन नेमके काय आहेत जाणून घेऊयात डीसीए चे डायरेक्टर केदार रहाणे सर यांच्याकडून डिफेन्समध्ये अधिकारी पदासाठी करिअर करायचा असेल त्या प्रत्येक उमेदवाराला एस एस बी इंटरव्ह्यू म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड इंटरव्ह्यूमध्ये फेस करावं लागतो आणि त्यात त्या क्वालिफाय व्हावं लागतं हा नऊशे मार्काचा एस एस बी इंटरव्ह्यू क्वालिफाय होण्यासाठी त्या उमेदवारामध्ये लिडरशिप क्वालिटी असणं खूप गरजेचं असतं आणि अशा प्रकारे लिडरशिप क्वालिटी कम्युनिकेशन स्किल या सर्व प्रकारचं ट्रेनिंग महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे उपलब्ध नसल्याकारणानं डिफेन्स करिअर अकॅडमी असं फुल फ्लेज एस बी ट्रेनिंग सेंटर घेऊन येणार आहे यामध्ये जसे ग्रुप टेस्टिंग ऑफिसर सायकोलॉजिस्ट इंटरव्ह्यू ऑफिसर कॉन्फरन्स होते आणि त्याचं पूर्ण असं मार्गदर्शन अवेलेबल नसतं हे मार्गदर्शन घेऊन येत येत आहे डिफेन्स करिअर अकॅडमी ज्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना अशा प्रकारचं गौरवशाली करिअर करता येईल संस्थेचं जे मिशन आहे दोन हजार तीसपर्यंत एक हजार ऑफिसर आणि दहा हजार सैनिक घडवण्याचं आणि हे घडवण्यासाठी नक्कीच संस्थेचा विस्तार करणं या ठिकाणी आवश्यक आहे आज जसं आपण बघतो डिफेन्स करिअर अकॅडमी फुल फ्लेज या ठिकाणी गर्ल्स आणि बॉयज विंग असं आपण या ठिकाणी तेराशे विद्यार्थी ट्रेनिंग घेतात अशाच प्रकारे आपण हा विस्तार करणार आहोत नागपूर पुणे कोल्हापूर जेणेकरून संस्थेचं जे मिशन आहे एक हजार ऑफिसर आणि दहा हजार सैनिक घडवण्याचं ते पूर्ण करण्यास महाराष्ट्रातील युवकांना युवतींना जास्तीत जास्त या सैन्यातील करिअरचा फायदा घेता येईल आणि एक अभिमानास्पद करिअर करता येईल विद्यार्थ्यांना शिक्षण प्रशिक्षण देत दूरदृष्टी देऊन अनुभवांची शिदोरी देणाऱ्या डिफेन्स मध्ये करिअर करण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पंखांना बळ देणाऱ्या आणि देशाची संरक्षक भिंत मजबूत होण्यासाठी आजपर्यंत असंख्य सर्व गुण संपन्न विद्यार्थी आणि सैनिक घडवणाऱ्या डिफेन्स करिअर अकॅडमीच्या आजपर्यंतच्या कार्याला टीव्ही नाईन मराठीचा सलाम गुरुकिल्ली यशाची मध्ये आज इथेच थांबते पुन्हा लवकरच भेटू पाहत राहा टीव्ही नाईन मराठी